नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्वाची बातमी. ताडीवाला रोड येथील तरुणावर हल्ला करून खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात पोलिसांनी टोळीवर मोका कारवाई केली. तेव्हापासून गेले सहा महिने फरार असलेल्या गुन्हेगाराला कर्नाटकातील रायचूर येथून ताब्यात घेण्यात आले. सौरभ धनगर असं या गुन्हेगाराचं नाव आहे. हा प्रकार ताडीवाला रोडवरील मारुती मंदिर चौकात अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पावणे सात वाजता घडला होता. गणेश पोळ हे त्यांचा मुलगा रोनिक याला घेऊन दुचाकीवरून घरी जात असताना मारुती मंदिर चौकात सौरभ धनगर, आकाश पंडित आणि साहिल वाघमारे यांनी त्यांना अडवले. त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन फायटर, बांबूची काठी, लाथाबुक्क्याने आणि दगडाने मारहाण करून गंभीर दुखापत केली. बड गार्डन पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून सौरभ धनगर हा फरार झाला होता. पोलिसांनी त्यांच्यावर संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई केली होती. पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील लोहार आणि पोलीस अंमलदार बडे भोकर यांना बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून पोलीस पथकाने कर्नाटकातील रायचूर येथून पुण्यामध्ये आणून अटक केली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.